वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांच्या कुटुंबियांच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. पूजा खेडकरांचे वडील दिलीप खेडकर यांच्या संपत्तीची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून आता चौकशी केली जाणार आहे. तर खेडकरांनी जमवलेल्या मालमत्तेचा अहवाल पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं वरिष्ठ विभागाकडे पाठवलाय. खेडकरांनी बेहिशेबी मालमत्ता जमवल्याचा संशय लाचलुचपत विभागाला आहे आणि या पार्श्वभूमीवर दिलीप खेडकर यांच्या विरोधात आता तक्रार दाखल झाल्यानंतर लाचलुचपत विभागानं वरिष्ठ कार्यालयाला हा अहवाल पाठवून गुन्हा नोंद करून घेण्यासाठी सांगितलेला आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून. सचिन, काय सांगाल, खेडकर प्रकरणामध्ये आता हे नवनवीन खुलासे होत आहेत आणि आता पूजा खेडकरांचे वडील सुद्धा यामध्ये अडकण्याची शक्यता आहे.
नक्कीच आपण पाहतो की पूजा खेडकर यांचे वडील ही अडकण्याची शक्यता आहे, कारण पूजा खेडकर यांच्या वडिलांची एसीबी कडून जी चौकशी आहे ती केली जाणार आहे. त्याचसोबत एकूणच आपण पाहतोय की त्यांच्याकडे बेहिशोबी मालमत्ता आहे आणि या मालमत्तेच्या संदर्भात जी आहे ती एसीबीला चौकशी करायची आहे. एसीबीला त्यांच्यावर संशय आहे आणि त्याच संदर्भात खरं तर आता एसीबीने वरिष्ठाकडे कार्यालयाकडे एक अहवाल पाठवला आहे आणि त्या संदर्भात त्यांची चौकशी करण्याची एसीबी शक्यता आहे. त्याचसोबत खरं तर एक मोठी अजून एक अपडेट यामध्ये आहे की पुण्याचे जिल्हाधिकारी जे सुहास दिवसे आहेत त्यांच्या विरोधात जे छळवणुकीची तक्रार वाशिम पोलिसांकडे दाखल करण्यात आली होती, ती ही तक्रार आता पुणे पोलिसांकडे वर्ग करण्यात आलेली आहे. पुणे पोलीस आता याचे कायदेशीर बाबी तपासत आहेत. अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नसला तरी पोलीस सर्व गोष्टी तपासून पुढील निर्णय घेतील. मात्र पूजा खेडकर प्रकरणामध्ये आता रोज रोज नवीन अपडेट येत आहेत आणि त्यामध्ये ही दोन महत्वाचे अपडेट आहे. एक तर वाशिम पोलिसांची तक्रार पुणे पोलिसांना प्राप्त झालेली आहे, त्याची चौकशी पोलीस करतात, तर दुसरी एक एसीबी कडून ही दिलीप खेडकर यांची चौकशी जी आहे ती होण्याची शक्यता आहे.
नक्कीच सचिन, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेले या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान एकीकडे त्यांचे वडील अडचणीत आहे, दुसरीकडे आयएएस अधिकारी पूजा खेडकर प्रकरणाचा अहवाल आता गुरुवारपर्यंत सादर करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले आहेत. तर विभागीय आयुक्तांना हे आदेश देण्यात आले आहेत. पूजा खेडकर प्रकरणाची चक्र आता वेगानं फिरू लागली आहेत. राज्य सरकार सुद्धा आता या संदर्भात ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसतंय.